G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Zee news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
कर्जत शहरामधील राहुल प्रोव्हिजन स्टोअर्स हे किराणा मालाचे दुकान रात्री चोरट्यांनी दुकानच्या वरील बाजूचा पत्रा कापून दुकानामध्ये प्रवेश करून दुकानामध्ये असणारा सिगारेट, काजू, बदाम व रोकड असा नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला आहे. यामुळे शहरामध्ये खळबळ उडाली असून पुन्हा एकदा चोरट्यांनी व्यापाऱ्यांना टार्गेट करण्यास सुरुवात केल्याची चर्चा सुरू झाली आहे. कर्जत शहरातील राहुल प्रोव्हिजन स्टोअर्स हे शहरातील किराणा मालाचे होलसेल दुकान आहे. नेहमीप्रमाणे दुकानचे मालक राहुल खाटेर दुकान बंद करून शुक्रवारी रात्री घरी गेले व सकाळी दुकान उघडण्यासाठी त्यांचे बंधू अमोल हे आले होते. यावेळी त्यांनी दुकानातील गल्ल्यातील दोन्ही ड्रावर उघडे दिसले. ते बाहेर ओढलेले होते. सिगारेट ठेवलेला ड्रावरही उघडा दिसला. त्यानंतर सामानाची उचकापाची केल्याचं त्यांना दिसून आलं. त्यांनी त्यानंतर पाहिले असता चोरट्यांनी कटरच्या साह्याने वरील छताचा पत्रा कापलेला होता. वास्तविक पाहता या दुकानाला वरती दोन पत्रे आहेत. त्यामध्ये चोरट्यांनी वरच्या बाजूचा पत्रा प्रथम उचकटला आणि त्यानंतर खालील पत्रा कट करून दुकानामध्ये प्रवेश करून ही धाडसी चोरी केली आहे. चोरट्यांनी दुकानामध्ये प्रवेश केल्यानंतर दुकानात असणारा सीसीटीव्हीचा कॅमेरा, जो चोरट्यांना येण्याची शूटिंग करत होता, तो फिरवला व सर्व मुद्देमाल चोरी करून गेल्यानंतर पुन्हा पूर्ववत तो कॅमेरा व्यवस्थित करून चोरटे पळून गेल्याची घटना घडली आहे. दरम्यान या प्रकरणी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष बिभीषण खोसे व उपाध्यक्ष महावीर शेठ बोरा यांनी या चोरीचा तात्काळ तपास लावावा व रात्रीची गस्त पथक शहरामध्ये वाढवावी अशी मागणी पोलिसांकडे केली आहे.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श. सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.